काय हो मंडळी, तुम्ही सुद्धा रोज रोज वेगवेगळ्या भाज्या ट्राय करताना, तर आजचा हे व्हिडिओ आहे ना तो तुमच्यासाठी आहे. काय करायचं आहे, दही घेतलेलं आहे एक वाटी आणि छान असं फेटून घ्यायचं. त्यामध्ये कश्मीरी पावडर, धना पावडर आणि कसुरी मेथी टाकायची, मीठ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये शिमला मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत एक वाटी आणि कांदा जो चिरून घेतलेला आहे तो सुद्धा एक वाटी टाकायचा आहे. त्यानंतर पनीरचं पीस एक वाटी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. 2 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर अद्रक, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर कढई गरम झालेले आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलं आणि जिरं आणि खडा मसाला टाकून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर जे वाटण बनवून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जगभरातले मसाले टाकायचे आहेत, म्हणजेच कश्मीरी पावडर, लाल तिखट आणि धना पावडर, जिरा पावडर आणि त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. आणि जे मिक्स केलेलं पनीर आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, गरजेनुसार चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि वरतून छान अशी कोथिंबीर टाकून एक 5 की 6 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. छान अशी पनीरची भाजी तयार.